नमस्कार. किल्ले सिंधुदुर्गच्या आसपासच्या खडकाळ भागात साधारण पंधरा फुटांपेक्षा जास्त मोठा आणि महाकाय शार्क अर्धवट कुजलेल्या अवस्थेत आढळून आला असल्याची माहिती मिळते. मालवण ब्युरोच्या सौजन्याने मिळालेल्या माहिती तीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजीची आहे आणि दरम्यान खवळलेल्या समुद्रामुळे संबंधित यंत्रणेला तिथं पोचणं कठीण असल्याची माहिती होती. त्या शार्कला तोंडाकडचा भाग उरलेला नाही आणि बाकी सांगाडा आणि कुजलेलं मांस अशी त्याची स्थिती आहे असं समजतं. जोरदार लाटांनी त्या शार्कचं तशा अवस्थेतलं शरीर पुन्हा समुद्रात ओढलं जाण्याची शक्यता असल्याचं समजतं. या पार्श्वभूमीवर जगभरातील अशा महाकाय शार्क माशांच्या मृत्यूंची विविध कारणं जाणली तेव्हा कळलं की जसे त्यांची कारणं जसं मोठं शार्क, किलर व्हेल आणि मानवाद्वारा शिकार अशा कारणांच्या शिवाय वृद्धापकाळ, अवयव निकामी होणे, मानवी गतिविधींमुळे होणारे प्रदूषण, विविध प्रकारच्या अवैध मासेमारी यांचाही त्यावेळी समावेश असू शकतो. मोठे शार्क आणि किलर व्हेल, ऑर्कास हे शार्कचे नैसर्गिक शिकारी आहेत. मानवाद्वारे होणारी शिकार आणि अवैध मासेमारी हे शार्कच्या मृत्यूचं एक आधुनिक कारण आहे. शार्क मासे वृद्ध झाल्यावर अवयव निकामी झाल्यामुळे मरू शकतात. तसंच वृद्ध आणि कमकुवत शार्क इतर शिकारींसाठी सोपे लक्ष्य बनतात. इतर प्राण्यांप्रमाणेच शार्क मासे आजारपणामुळे किंवा गंभीर जखमांमुळे देखील मरू शकतात. मासेमारीच्या काही विनाशकारी पद्धतींमुळे लाखो शार्क मारले जातात असं तज्ज्ञ सांगतात. सागरी प्रदूषण आणि इतर पर्यावरणीय घटक शार्कच्या आरोग्यावर नकारात्मक परिणाम करू शकतात. शार्कची संख्या कमी झाल्यामुळे संपूर्ण सागरी परिसंस्थेचे संतुलन बिघडतं. काही शार्क प्रजाती मानवासाठी धोकादायक असतात, तरी त्यांच्या होणाऱ्या शिकारीमुळे त्यांच्या अस्तित्वाला धोका निर्माण झाला आहे असंही समुद्री तज्ज्ञ सांगतात.